प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रिया आणि अस्मिताने आज दुष्टपणाचा कळस गाठलाय. हा अर्जुन पोलिसांना फोन करून सांगतो की माझी बायको मिसिंग आहे, मला तुमची हेल्प हवी आहे. I know 24 तास नाही झाले, पण प्लीज माझी मदत करा. प्रिया विचार करते, अरे यार, या अर्जुनला काय गरज आहे त्याच्या बावळट बायकोला लगेच शोधायला, आता मला माझा प्लॅन लगेच सुरू करावा लागेल. मग ती अस्मिताला म्हणते, अस्मिता जरा चल ना माझ्यासोबत. इकडे सायली जोर लावून लावून खूप थकलेली असते. मग तिला पुन्हा अर्जुनचा भास होतो. अर्जुन तिला म्हणत असतो, मिसेस सायली एवढं थकून जाऊ नका, तुमची ताकद एकवटून ठेवा, म्हणजे तुम्हाला महिपतच्या गुंडाशी लढता येईल. तुमची ताकद साठवून ठेवा, मी आहेच ना तुमच्याबरोबर, विश्वास ठेवा, तुम्ही लवकरात लवकर यातून सुटाल, आपण दोघंजणं एकत्र मिळून यातून मार्ग काढूयात. सायलीला सारखा सारखा अर्जुनचा भास होतोय प्रेक्षकांनो, म्हणजे या दोघांचा या सिच्युएशनमध्ये एकमेकांवर किती ठाम विश्वास आहे हे कदाचित यांना दाखवायचं असेल. अर्जुन म्हणत असतो, मला विश्वास आहे तुम्ही महिपतच्या गुंडांशी नक्की लढाल. तेवढ्यात ते महिपतचे गुंड येतात आणि सायलीच्या डोळ्यावर पट्टी बांधतात. सायली जीवाच्या आकांताने स्वतःला सोडवायचा प्रयत्न करत असते, पण तिची ताकद कमी पडतीये. मग ती मनात विचार करते, मला अर्जुन सरांचे भास का होत आहे, हे असं का होतंय मला. अस्मिता प्रियाला म्हणते, इकडे कशाला घेऊन आलीस, बाहेर चांगला ड्रामा सुरू होता ना. प्रिया म्हणते, अगं बाहेर कोणी आपलं ऐकणार नाहीये, हे बघ ऐक माझं, सायली ना आश्रमात असताना ना अशी अधूनमधून पळून जायची, माझी खात्री आहे ती नक्की पळून गेली असणार आहे. आणि अगं नुसतं ती पळून नव्हती जात, घरातले सगळे पैसे चोरून ती पळून जात होती. मग काय, मधुभाऊ जायचे, हातापाया पडायचे आणि तिला परत घेऊन यायचे. हे सगळं ना प्रिया स्वतःबद्दल सांगत असते प्रेक्षकांना नेहमी. अस्मिता म्हणते, किती हॉरेबल आहे ना. तेव्हा प्रिया म्हणते, हो अगं आश्रमाची बदनामी होऊ नये म्हणून, पण काय आहे ना, तिला कळलंय आता इथे काही तिची डाळ शिजणार नाहीये. पूर्णाजी तर तिच्या हातचं खात पण नाही ना, मामाला अरेस्ट झाली ना तेव्हा तिचं खरं रूप सगळ्यांसमोर आलं ना. आता तिने ठरवलं असणार आहे, बास झालं आता, आता जे हाताला लागेल सोनं नाणं ते सगळं घेऊन आपण पसार होऊया. अस्मिता म्हणते, बापरे सोनं नाणं, अगं तिने दागिने चोरले, तिला भीती नसेल वाटली का? प्रिया म्हणते, अगं अर्जुन तिच्या प्रेमात आहे, तेव्हा तिच्या लक्षात आलं असेल की कशाला अर्जुन पोलीस कंप्लेंट वगैरे करणार आहे, म्हणून जे हाताला लागलं ते घेऊन पळाली असेल ती. मग अस्मिता म्हणते, चल चल तू जे बोलली ना ते आपण बाहेर जाऊन बोलूयात. मग लगेच प्रिया म्हणते, अगं मामी आणि अर्जुन आपल्यावर विश्वास ठेवणार आहे का, त्यापेक्षा आपण काय करूयात, आपणच घरातले काही दागिने गायब करूयात आणि तिने चोरी केलेत असा कांगावा करूयात, तिचा परस्पर काटा निघेल ना मग. अस्मिता बावळटच आहे हा प्रेक्षकांनो, लगेच म्हणते हो सॉलिड आयडिया आहे. म्हणजे अशा वेळेला तिला हाही विचार आला नाही की जर तिच्या आईला कळलं, भावाला कळलं तर तिची स्वतःची आणि घराची किती बदनामी होईल. एका चांगल्या घरातल्या मुलीला एवढा सुद्धा विचार मनात येऊ नये प्रेक्षकांनो, हे जरा ओव्हर वाटलं मला खूप. आता या प्रियाने लगेच साक्षीला फोन करून कळवलंय, ही अस्मिता जाते लगेच दागिने घ्यायला. मग प्रिया म्हणते, अगं साक्षी एक मोठा प्लॅन केलाय मी, अगं मी मस्त प्लॅन केलाय, सायली किडनॅप झाली ना असं कळणारच नाही कोणाला, इथे साक्षी म्हणते, म्हणजे काय केलंयस तू? प्रिया म्हणते, अगं मी असा बनाव करणार आहे की ती सायली घरातले सगळे दागिने घेऊन चोरून पळून गेली आहे. साक्षी म्हणते, वाव, इतक्या घाईत पण तुला मस्त प्लॅन सुचलाय हा. प्रिया म्हणते, 2 लाख रुपये त्याचेच घेते ना मी. बरं ऐक, तू अजून एक पुरावा क्रिएट करायला ना मला मदत कर. सायलीचा फोन तुझ्याकडे आहे ना, मग एक काम कर, त्याच्यावरून तू अर्जुनला मेसेज कर. नाही नाही, नको नको, अर्जुनला नको, तू त्या कल्पनाच्या मोबाईलवर मेसेज कर. असा मेसेज सेंड कर ना की ती सायली स्वतःहून पळून गेली आहे घरातून, असं काही दिसलं पाहिजे. मग साक्षी म्हणते, हो हो, गुड आयडिया, मी करते हे सगळं, चल बाय. प्रिया विचार करते, काय बाई आहे ही, साधं thanks पण म्हणत नाही, पण जाऊ दे, मला एवढी कॅश मिळते ना, मग काय गरज आहे थँक्सची. आणि त्यातनं बोनस म्हणून सायली इथे नसल्यावर मी राणी म्हणून इथे या घरात राहणार. वा मस्तच. आता ही साक्षी या सायलीचा फोन चोरायचा म्हणून त्या रूममध्ये जाते जिथे सायलीला डांबून ठेवलंय. तिथे ते गुंड असतात, त्यांना ती खाणाखुणा करून सायलीची पर्स मागवून घेते आणि सायलीच्या पर्समधनं सायलीचा फोन काढते. सायलीला कळत असतं कोणीतरी माणूस तिथे आलंय म्हणून दुसरं, कारण हिच्या परफ्यूमचा वगैरे वास आला असेल कदाचित सायलीला. मग आता या साक्षीने फोन काढलाय सायलीच्या पर्समधनं, तेवढ्यात साक्षीचा फोन वाजलाय, अण्णाचा फोन येतो साक्षीला आणि साक्षी पळतच तिच्या बंगल्यात जाते. सायली वळवळ करत असे म्हणून ते गुंड ओरडतात सायलीवरती, ए कापून टाकू आम्ही तुला, शांत बसते की नाही. आता ही साक्षी गेली आहे बंगल्यामध्ये तिच्या. अण्णा म्हणतो, काय ग ए साक्षी, कशाला फोन केला होतास तू? 17 मिस कॉल आहेत तुझे, काही प्रॉब्लेम झालाय का तिकडे? आपल्या पंटर लोकांनी काही कांड केलं की काय? साक्षी म्हणते, नाही नाही अण्णा, काही नाही झालंय, तुम्ही केव्हा निघताय? अण्णा म्हणतो, मी निघतोच आहे आता, पण काय झालंय काय? साक्षी म्हणते, नाही काही नाही अण्णा, काही नाही झालंय, तुम्ही या इथे, आपण बोलूयात ना समोरासमोर. मग तेवढ्यात चैतन्य येतो मागून आणि म्हणतो, साक्षी. अण्णा म्हणतो, हां ते चाबीचं खेळणं आलं वाटतं, दे दे त्याला चाबी दे, मी निघतोय आता इथून. मग आता साक्षी म्हणते, हो हो ओके ओके. मग लगेच चैतन्याला म्हणते ती, काय झालं चैतन्य? चैतन्य म्हणतो, अगं काय झालं काय, आपण डिनरला जाणार होतो ना, केव्हाची वाट बघतोय मी तुझी. आता लगेच साक्षी म्हणते, अरे हो खरंच सॉरी, मी विसरलेच होते, चल चल आपण निघूयात आता. चैतन्य म्हणतो, काय झालंय साक्षी, तुला काही टेन्शन आलंय का? साक्षी म्हणते, नाही अरे जरा वर्कलोड आहे ना म्हणून जरा टेन्शन आलंय. मग चैतन्य म्हणतो, फर्स्ट क्लास आपण डिनर करूयात, मग तू फ्रेश होशील, आलोच मी. चैतन्य फ्रेश व्हायला म्हणून गेलाय. मग आता साक्षी विचार करते, या मूर्खाला तर काही कळलंच नाहीये, पण आता अण्णा आल्यावर मी कसं फेस करू त्यांना. पण आता इकडे अर्जुनच्या मोबाईलवरती मेसेज आलाय. अर्जुन म्हणतो, हे बघा इन्स्पेक्टरचा मेसेज आलाय, ते आपल्याला मार्केटचं फुटेज मिळून देतात. कुसुम म्हणते, आपण इन्स्पेक्टर यायच्या आत महिला आश्रमात बघून येऊयात का, तिथेच मी बघितलं नाहीये तिला. अर्जुन आणि अश्विन निघालेले असतात, तेवढ्यात लगे ही अस्मिता कांगावा करते, थांबा, कोणाला कुठे जायची गरज नाहीये. कल्पना ताई वैतागून म्हणतात, काय नाटकं चालली आहेत आता तुमच्या दोघींची. लगेच प्रिया म्हणते, नाटकं नाही ग मामी, अगं हे बघ पूर्णाजी, तुझ्या दागिन्याचे बॉक्सेस सगळे रिकामे आहेत ग. पूर्णाजीचा सगळा जीव त्या दागिन्यामध्ये, तसा प्रत्येक स्त्रीचा असतोच म्हणा. लगेच पूर्णाजी म्हणतात, बापरे माझे दागिने कुठे गेले? अस्मिता म्हणते, अगं पूर्णाजी रिकामे झाले ते बॉक्सेस, तुझ्या रूम मध्ये पडले होते ते, कळतोय का तुला याचा अर्थ काय आहे? पूर्णाजी म्हणतात, अगं काय झालं, काय अर्थ आहे याचा? प्रिया लगेच म्हणते, याचा अर्थ स्पष्ट आहे, अरे तुझी फ्रॉड बायको दागिने घेऊन पळून गेली आहे. अश्विन आणि अर्जुन दोघंही जण तिच्याकडे असे विचित्र बघतायत ना. अर्जुन म्हणतो, डोकं जागेवर आहे का? परिस्थिती काय बोलताय काय तुम्ही दोघी जणी? तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, बरोबर बोलतीये ती. अरे पूजाच्या गडबडीत होतो ना आपण सगळेजण, तिने बरोबर सिच्युएशनचा फायदा घेतला आणि बेलाची पानं घ्यायच्या निमित्ताने पसार झाली, घरातून पळून गेली ती. कल्पनाताई म्हणतात, अस्मिता बस कर आता. प्रतापराव म्हणतात, अगं कल्पना, जर तसं नसतं तर पूर्णाईचे दागिने गेले कुठे मग? पूर्णाजी म्हणतात, अरे याच्यामध्ये लाखोचे दागिने होते रे. आता अश्विन म्हणतो, अगं पूर्णाजी तू एक काम कर, तुझ्या रूममध्ये चेक कर पुन्हा एकदा, तिथेच कुठे असतील दागिने. पूर्णाजी म्हणतात, बाबा असं असेल ना तर देव पावला बाबा, चल तन्वी आपण चेक करूयात रूममध्ये जाऊन. कल्पनाताई म्हणतात, थांबा, तन्वीला एकटीला नका नेऊ. मग प्रतापराव पण जात आहेत पूर्णाईसोबत त्यांच्या रूममध्ये दागिने आहेत का कुठे चेक करायला. कल्पनाताईंना फार राग येतोय अस्मिताचा. आता अस्मिता लगेच अर्जुनला बोलायला जाते, अर्जुन तुझ्या बायकोची लायकी माहीत होती मला, पण ती इतकी सराई चोर आहे ना हे नव्हतं माहिती. म्हणजे चोर ही पण आळ आणतीये सायलीवर, किती विक्षिप्तपणा आहे हा. अर्जुन चिडतो आणि म्हणतो, शक्य नाहीये, माझ्या बायकोबद्दल एक शब्द बोलू नकोस, तू माझी बहीणच नाही तर माझा हात उचलेला आता. कुसुम म्हणते, ती प्रिया ना ती वाटेल ते बोलत असते, आता तिला तर आयता कांगावा करायची संधी मिळाली आहे ना. हे बघा सायली असं कधीच करणार नाहीये. लगेच अस्मिता कुसुमला म्हणते, असं तुला वाटतं ग, तुझी सायली आहे ना ती आमच्या पैशावर सध्या मजा मारत असेल. आता मात्र अर्जुनला कंट्रोल होत नाही आणि तो जोरात अस्मिताला मारणार. तेवढ्यात तिथे पूर्णाई येतात आणि म्हणतात, थांब अर्जुन, हात मागे घे तुझा. कमाल आहे नाही प्रेक्षकांनो, एखाद्या सुसंस्कृत घरामध्ये ह्या अशा पद्धतीने कांगावा करतात स्त्रिया. पूर्णाजी म्हणतात, रूम मध्ये माझ्या दागिने नाहीयेत. अस्मिता म्हणते, मार ना आता, अजूनही विश्वास बसत नाही ना तुझा. अर्जुन म्हणतो, तुम्ही किती जरी पुरावे दिले ना तरी मला कधीच विश्वास बसणार नाही की हे सगळं सायलीने केलंय, हा सगळा बनाव आहे. आता ही कुसुम म्हणत असते, नाही हो माझी सायली खूप निरागस आहे, ती अशी कधीच करणार नाही. प्रतापराव म्हणतात, अरे मान्य करा आता, ती पोरगी बदमाश आहे. अर्जुन आणि कल्पनाताईचा ठाम विश्वास असतो की सायली असं चुकूनही करणार नाही म्हणून. प्रिया आता त्या साक्षीला हळूहळू गपचूप कोणाचं लक्ष नसताना मेसेज करते की पुढचा प्लॅन वर्क कर म्हणून. आणि मग ही साक्षी आहे ना प्रेक्षकांनो, या सिच्युएशनमध्ये सुद्धा या चैतन्याबरोबर गेली आहे मस्त डिनर करायला. चैतन्य म्हणतो, थांब हं इथे साक्षी तू, मी आत्ता येतो आतमध्ये बघून, जरा गर्दी दिसतीये. मग या साक्षीने त्या सायलीचा फोन चार्जिंगला लावलाय आणि बघा ना प्रेक्षकांनो किती ड्रामा दाखवलाय. म्हणजे साक्षीला सायलीच्या फोनचं पॅटर्न पण कळालं बरं का, आणि साक्षीने फोन अनलॉक सुद्धा केलाय सायलीचा. How funny असो. पण आता पूर्णाजी म्हणतात की हे बघ प्रताप, चल बरं आपण पोलीसमध्ये कंप्लेंट करूया. अर्जुन ओरडून सांगत असतो, अरे असं झालेलं नाहीये, सायलीने चोरी केली नाहीये. प्रतापराव म्हणतात, थांब पूर्णा, इथे पोलीस येतील ना तेव्हा सांगू आपण. पण अर्जुन ओरडून ओरडून सांगत असतो की असं नाहीये. इकडे साक्षीने मेसेज केलाय आता सायलीच्या फोनवरनं. तेवढ्यात कल्पनाताईचा फोन वाजतो आणि त्या अर्जुनजवळ देतात आणि म्हणतात, हे बघ रे सायलीचा मेसेज आलाय. आता अर्जुनने तो मेसेज वाचलाय, लिहिलेलं असतं, आई मी घर सोडून निघून जातीये, इथे फक्त माझ्यावर आरोप होतोय, आई तुम्ही मला समजून घ्या, यापुढे माझी वाट बघू नका, यापुढे आपला कायमचा संबंध संपला.
चक्क अशा मॅसेज त्यांनी सायलीच्या फोनवरनं केला आहे, पण तरीसुद्धा अर्जुनचा अजूनही ठामपणे विश्वास आहे की सायलीने हे सगळं केलेलं नाही आहे. या सगळ्या ड्राम्यामध्ये ना प्रेक्षकांनो, मला फक्त अर्जुन सायलीचा एकमेकांवर असलेला विश्वास एवढंच हे आवडलं आहे. तर आता इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. हे नुसते एकमेकांचे तोंड बघतात. तर आता पुढे आपण बघणार आहोत की अर्जुन देवाला प्रार्थना करतो की मला काहीतरी संकेत दे आणि त्याला समोर एका गाडीमध्ये सायलीला नेतायत हे लक्षात येतं आणि तो त्याची गाडी लगेच सायलीच्या दिशेने वळवतो आणि सायलीला त्या गुंडांपासून वाचवतो. हा प्रोमो तर तुम्ही बघितलाच असेल. तर उद्या या मालिकेचा महा एपिसोडचा रिव्ह्यू माझ्या चॅनलवर बघायला विसरू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सगळे रिव्ह्यूज एन्जॉय. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हं.